नंदुरबार येथे दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी आमच्या आदिवासी एका युवकावरती, जय वळवी यावरती चाकूने प्राणघातक हल्ला करणाऱ्या संशयित आरोपी सूर्यकांत सुधाकर मराठे व पोलीस कर्मचारी चेतन चौधरी याच्यावरती खुनाचा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करा व या घटनेची SIT मार्फत सखोल चौकशी करून या खुनाचा कट कारस्थान रचणाऱ्या संशयित सर्व आरोपींना खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करा, अशी मागणी आम्ही आदिवासी संघटनांतर्फे माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार व माननीय पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्याकडे केलेली आहे. नंदुरबार सारख्या शहरामध्ये खुलेआम असा खुनाचा गुन्हा दाखल, प्राणघातक हल्ला होत असेल तर कुठेतरी पोलिसांवरती मोठा संशय निर्माण होतो. विशेष म्हणजे पोलिसाच्या समोर पोलीस ही घटना होत असताना खुलेआम बग्याची भूमिका बजावत होता आणि हा आरोपी सपासप आमच्या आदिवासी बांधवावरती, युवकावरती खुनाचा हल्ला करत होता. म्हणून हे जे पोलीस आहे नंदुरबार जिल्ह्यामधले, हे सर्वसामान्य जनतेचे रक्षक आहेत की भक्षक आहेत, असा प्रश्न निर्माण होतो. माननीय पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या कारकिर्दीमध्ये अशा ह्या घटना घडत आहेत. पोलीस हे चोर, डाकू, लुटेऱ्याची भूमिका या नंदुरबार जिल्ह्यामध्ये बजावत आहेत. अशा पोलिसांवरती कडक कारवाई झाली पाहिजे. हे जे पोलीस आहे, खाकी वर्दीमध्ये एक कलंकित अशी भूमिका बजावत आहेत. यांना पोलीस म्हणून काम करण्याचा अधिकार नाही. म्हणून या पोलिसांनी तात्काळ आपल्या पोलीस पदाचा राजीनामा द्यायला पाहिजे. माननीय पोलीस अधीक्षकांना आमची विनंती आहे की तुमच्या कारकिर्दीमध्ये हे जे पोलीस आरोपींना मदत करत आहेत, चोर, डाकू, लुटेराची भूमिका बजावत आहेत, खुनाची भूमिका बजावत आहेत, म्हणून कुठेतरी आपण जागं होऊन हे पोलीस डिपार्टमेंटमध्ये जे चुकीचे कारभार सुरू आहे हे आपण थांबवले पाहिजे. अन्यथा आम्ही येत्या काळामध्ये आदिवासी संघटना आपल्या विरोधामध्ये तीव्र भूमिका बजावणार आहोत. याच्यापुढे आम्ही पोलीस अधीक्षक श्रवण दत्त हटाव अशी मोहीम याच्यापुढे आम्ही आदिवासी संघटना राबवणार आहोत आणि पोलीस अधीक्षकांच्या विरोधामध्ये याच्यापुढे मोर्चा आम्ही काढणार आहोत. म्हणून आमच्या आदिवासी युवकांवरती हे जे जीवघेणे हल्ले होत आहेत ते पोलिसांनी तात्काळ थांबवावे. जी काही नंदुरबार जिल्ह्यामध्ये घटना घडलेली आहे त्या घटनेचा आम्ही आदिवासी संघटनांतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो आणि या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी या निवेदनाद्वारे मागणी करत आहोत. जय नंदुरबार जिल्हा बचाव.
SP हटाव,
SP हटाओ, नंदुरबार जिल्हा बचाव.
SP हटाओ.
नंदुरबार जिल्हा बचाव.